राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी नुकतीच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची सहकुटुंब सदिच्छा भेट घेतली. या भेटीत खासदार महाडिक यांनी राष्ट्रपतींना kolhapur भेटीचे आमंत्रण दिले. kolhapur जिल्ह्याची ऐतिहासिक परंपरा, संपन्न वारसा, कला, क्रीडा, कृषी, उद्योग क्षेत्रातील दैदिप्यमान कामगिरी याबद्दल खासदार महाडिक यांनी राष्ट्रपती मुर्मू यांना माहिती दिली. सहकार क्षेत्रात आघाडीवर असलेल्या आणि कोल्हापुरी गूळ, साज, चप्पल यासह विविध खाद्यपदार्थांसाठी प्रसिद्ध असलेल्या परंपरांची खासदार महाडिक यांनी माहिती दिली. तर साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असलेल्या कोल्हापूरच्या श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी राष्ट्रपतींना निमंत्रण दिले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनीही अत्यंत आस्थेने महाडिक परिवाराशी संवाद साधला आणि कोल्हापूरच्या इतिहास परंपरांची माहिती जाणून घेतली.